אההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההההה <Tipp Memorial> <motiv ס> समा संपायला पाहिजे सहा वाजता आपल्याला ही सभा संपायला आहे म्हणून आता घोषणा नको बाकीच्या नको आज महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने हजारोच्या संख्येनं अभिन झालेलं या ठिकाणी एकत्रित आलं एक वर्षाच्या आसपास लोकसभेची निवडणूक अभन या ठिकाणी केली आणि या जागेवर लोकसभेच्या निवडणुकीची शेवटची जाहीर सभा सगळ्यांच्या उपस्थितीत अभ्यास आयोजित केली होती लोकसभा त्याचा झालेला निकाल हा देशाला महाराष्ट्रामध्ये काय ठीक आहे हे देखील दाखवण्याचं काम त्या निवडणुकीच्या मध्ये झालं नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्यांची काय इच्छा होती मला माहिती नाही परंतु या लोकसभेमध्ये चारशे खासदार निवडून जावे ही भूमिका ते ठिकठिकाणी मांडत होते देशाचा खासदार सरसे असेल मंडळाचं कामकाज करायचं असेल लोकसभा चालवायची असेल चारशे खासदारांची आवश्यकता फिरत नाही अधिक खासदार असते तरी आपण देशाचा कारभार करू इच्छितो पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना फडली त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची आवश्यकता असते याचा अर्थ स्वच्छ आहे की नरेंद्र मोदींना बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्यामध्ये काही सुधार करण्याचा विचार असावा आणि ते होणार या देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या दृष्टीनं अतिशय घातक होतं ही जी घटना आहे ही एक वेगळी घटना आहे या देशात रोजगार हल्लीच्या कामात धरणारा मजूर त्याला एकमत आहे आणि त्याच्या महिलांच्या घरात राखली त्याला एक एकमत आहे असं सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या घटनेत घातलं आणि ही जी तुमच्या हिताची दफणूक करणारी संविधान आहे तिच्या धक्का झाला तर तुम्हाला सगळ्यांचे आमचे मूलभूत अधिकार ते उद्ध्वस्त होते आणि म्हणून आम्हाला निकाल घेतला सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र केले महाराष्ट्राच्या देशाच्या काना कोले मी स्वतः असेल सोनिया गांधी असतील राहुल गांधी असतील पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या ठिकाणी असतील शेजारचं राज्य शेजारच्या राज्याचे कर्नाटकचे मुख्यमंत्री કેરળચ મુખ્યમંત્રી તમિલનાડુચ મુખ્યમંત્રી આગળ થયો અને લોક્ર કરતા મોદી સાહેબ તેવાસન ઘટના મરુસ્તી કરાય છે પણ તમે લોક માગ્યા નિવુકી ફાર મોને શક્તિ દી બારામતીને કમાલ કરી બારામતી कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सुप्रिया साईना मोठ्या मंत्र्यांनी विजयी केला आणि महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस खानदार आहेत त्यापैकी तीस खानदार तुम्ही लोकांनी आमचे निवडले आणि मोदींना आवड घालण्याच्यासाठी तुम्ही लोकांनी सुरक्षा उद्या निवडणूक होणारे वीस तारखे आणि ती निवडणूक महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टींच्या मुद्देशी अभ्यास काळजी घ्यावी लागेल आपण बघतो ज्यांच्या हातात सत्ता आहे ते या नशा मार्गाने लहान असताना लोकांना अभ्यास करण्याचा प्रयत्न करतात त्यांनी एक कार्यक्रम जाहीर केला लाडकी बहीण बहीण लाडकी बहिणीचा सन्मान करत तसेच तर माझी काही तक्रार नाही बहिणीला महत्व देत असेल माझी अजिबात चला गेलं नाही जरूर सन्मान करा पण एका बाजूने राजकीय बहीण म्हणायचं दुसऱ्या बाजूने आज बहिणीची अवस्था काय आज ज्यांच्या हातात सरकार आहे त्यांच्या कालखंडामध्ये दोन वर्षामध्ये महिलांच्यावर अत्याचार किती झाले याचे आकडेवारी तुम्हाला जाऊ का पोलीस स्टेशनला ज्या नोंदी केल्यात महिलांच्या वरच्या अत्याचाराच्या त्या आपल्या राज्यामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी विशाला सदुसष्ट हजार वडिलांच्यावर अत्याचार केले जातात राजकीय बहीण मानायच आणि दुसऱ्या बाजूने ही स्थिती काय घ्यायचा अर्थ दुसरी एक गोष्ट महत्वाची महाराष्ट्रामध्ये महिला मुली या कुठे गेल्या त्याचा पत्ता लागत त्या निर्भरत आहेत आणि त्यांची संख्या किती चौसष्ट हजार मुली महाराष्ट्रामध्ये आज निर्फत आहेत जे म्हणतात साठी बहीण त्यांना या चौसष्ट हजार महिली कुठे गेल्या त्यांचं काय दर्शन केलं त्यांच्यासाठी कोणते फाव न या सगळ्या गोष्टी चांगल्या लागतील पण ती चांगली अशी धमक त्यांच्यामध्ये नाही आणि त्याचा परिणाम आज त्या महिनीची अवस्था गंभीर आहे दुसरा एक वर्ग आहे बारामती आजूबाजूचा भाग हा शेती करणाऱ्या लोकांचा भाग आहे तिथे कारखानदारी आहे उसाचं फीक आहे फलवाद आहे द्राक्ष आहेत अनेक प्रकारची फीक आज आपण दिसतो शेतकरी हा महत्वाचा घटक आहे शेतकऱ्यांची परिस्थिती आज काय महाराष्ट्र या मृहत्तरच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या किती आत्महत्या केल्या प्रत्येक आत्महत्याची नोंद पोलीस स्टेशनला असते आणि महाराष्ट्रामध्ये वीस हजारांच्या पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सर्व राज्यामध्ये काय गुन्हा होतात त्यांचा कशासाठी आत्महत्या केली कारण दुसरं काही नाही शेतीवाऱ्याची किंमत नाही कर्ज बाजारी फ्रमाण हे बुक ठिकठिकाणी या गोष्टी ऐकायला मिळतात विशेष विदर्भामध्ये या आत्महत्याचं प्रमाण हे अधिक होतं मला असं होतं आहे शेती खात्याचं काम मी बघत होतो आणि एक दिवशी माझ्याकडे माहिती आली यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याने हाताच्या केली मी स्वतः गेलो तिथं त्या शेतकऱ्याच्या घरी गेलो त्याच्याकडे चौकशी केली काय घडू आहे त्याची पत्नी होती एका मुलगीचं लग्न होतं आणि एक दहावी शिकणारा मुलगा होता हा त्याचा प्रफ त्या माऊली विचारलं तिला माणसाने आश्वासात टाकेल ती सांगायची स्थितीत नसती धसा रत होती मी समजून टाकली आणि तिने सांगितलं काय झालं हे तो आमच्या कालाभाग काही दुरुस्ती करता आली तर त्याचा फायदा इतर बघितले नाही ती मी सांगितलं की माझा म्हणजे नवरा हीट घेतो ते कापसाचं कापसाचं हीट सहा अकरा घेतो ये ये ने कैसे हो सके सोसाइटी से सारी सोसाइटी से सारी अच्छी से सारी सभी फिर गए फिर गए पर से कैसे लोग सोसाइटी से गए दूसरे से से गए दूसरे से क्या से से गए सोसाइटी से

सावकार होता सगळं एक दिवशी सावकार घरी आला आणि पैसे देतो का नाही नाही म्हणल्यावर त्याच्या घराची भांडी कुंडी काढली फेकून दिली आणि त्याच वेळेला मुलीचं लग्न चाललं होतं तो व्याही तिथं आला आणि व्यायने पाहिलं की आपल्या व्हायचं भांडी कुंडी घराच्या बाहेर काढली त्याची समाज किंमत नाही त्यांनी लग्न बोलून टाकली काय चूक होती कर्ज काढलं देश आले आहे म्हणून चूक होती परिस्थितीवर आमची सत्ता अशी आहे आज देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे त्या नरेंद्र मोदींनी जिथे जिथे शेतकऱ्याच्या डोक्यावर सतत फिरण्याची त्यांची ऐफत होत नाही त्यांना काही ना काहीतरी मदत केली पाहिजे त्यांच्या अठरा संस्थेला या देशामध्ये सोळा उद्योगपती आहेत त्या सोळा उद्योगपतींच अठरा हजार कोटीचं कर्ज केंद्र सरकारने माफ केलं सोळा लोकांचं अठरा हजार कृषीचं कर्ज माफ होतं आणि शेतकऱ्याचं दोन हजार रुपयाचं कर्ज माफ होऊ शकत नाही त्याच्या घराची भाजी कुणी बाहेर काढली जात हे सरकार सरकारच असाव आज ही अवस्था या राज्याच्या शेतकऱ्यांची आणि शेती बाजाराला किंमत द्यायची देशील त्यांनी शिकवलेलं जगाच्या बाजारात कसा निघाला त्याच्या वंधन आणायचं त्याच्या साखरेला किंमत देशील या सगळ्या गोष्टीचा फिराम हिंदुस्थानाची शेती अर्थव्यवस्था सा, <laughs> आज संकटामध्ये गेली आणि म्हणून शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो त्याला उद्याच्या वीस मागायचा अधिकार नाही हा निकाल तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यासाठी ही निर्णय करतो आज ठिकठिकाणी आपण शाळा कॉलेजेस आली बारामतीमध्ये विद्यापीठिक्षणसाठी संस्था काढली मुलींच्या शिक्षणाच्यासाठी मालेगाव कार्यवर आपण शाळां निकेतन चाललं सगळ्या महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था काढल्या तर मुलं शिकली पाहिजे महाराष्ट्रामध्ये मुलं शिकली चांगली गोष्ट आहे शिकतात पण एक गोष्ट नंतर लक्षात लागली मुलं शिकली पण नोकरी नोकरीचा फटका नाही शिक्षिकाने अर्ज करतात मी बारामतीला आलो तर सकाळी चवीत वेळी दोनशे शंभर मला भेटायचं त्याच्या हातात आज असतो आणि आज ते काय असं मी फजी झाले मला कुठेही नोकरी द्या आज नोकऱ्या मिळत जायच्या सगळ्या आणि सतत वर्षा वर्ष महिन्यात महिने नोकरी मिळाली नाही तर या चौदाच्यामध्ये एक प्रकारची निराश यायची आणि मी सांगू इच्छितो निराश करून हा आज शांत आहे उद्या त्याच्या निराशेचं उत्तर हे सरकारने दिलं नाही तर उद्या कोणत्याही स्वतःची भूमिका हा निराश करून घेतल्याशिवाय राहणार नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये सरकार नाही आणि ही अवस्था शेतकऱ्यांची ही अवस्था महिलांची ही अवस्था कुणासाठी राज्य चाललेली आणि दुसऱ्या बाजूने महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी तुमच्या मदतीनं कारखान्याने उभी केली एकेकाळी फिरफी सिंचन कारखाने होते चहाणसाहेब मुख्यमंत्री होते यशवंत त्यावेळेला त्यांनी तासाना बोलवलं आणि फिरफी सिंचना तेलकोसा कारखाना काढला मजा दासून साखरना काढ हजारो लोकांना काम मिळालं पण ते पुण्या फुत राहिले माझ्याकडे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणाले तुम्ही लोकांनी दिलं मी विचार केला की जेव्हा पुन्हा पुन्हा करायचं नाही आजूबाजूच्या गावामध्ये उद्योग झाले पाहिजे आणि सुरुवात आम्ही केली जेजुरीपासून खंडवाचं गाव पण आम्ही एम आय एमआयजीसी काढली तुम्ही आज जाता दासाचा भागा जेजुरीला पाच पन्नास कारखाने राहिले जेजूर यांना वारामशी झालं एम आय डी सी खाली काही हजारशे लोक तिचं काम करतात खाली इंदाखोरला गेलो तिथं एम आय डी सी खाली तिथं काही हजार लोकांना काम दिलं पुण्याच्या जवळ निर्बलच्या जवळ एम आय डी सी खाली कारखान्या आली लोकांना काम दिलं नगर रस्त्यावर रांजणगावला एम आय डी सी खाली हजारो मुलांना काम दिलं शिरव्यातून गेलं अनेक कारखाने त्या ठिकाणी काढले लोना काढले या सगळ्या गोष्टीचं प्रदान काही ना काही काम अशा महाराष्ट्राच्या कालखंडात झाले आज ज्यांच्या असं सरकार देवेंद्र फडणवीस असोत त्यांचे सरकार असोत त्यांनी काय केलं त्यांनी एकच गोष्टी तिथे येणारा कारखाना गुजरातला पाठवला असं ठाऊक टाटा कंपनी एअरबस लावाची विमान बांधण्याचा निकाल त्यांनी महाराष्ट्रात घेतला होता मला माहिती नाही कोणी त्यांनी सांगायचं आणि त्यांच्यासाठी नागपूरला जागा देत होतो पण एक दिवशी आमच्या लक्षात आलं की हा कारखाना गुजरातला गेला वेदांचा फॉक्सॉन नावाची एक कंपनी होती दहा हजार मुलांना काम द्यायची ताकद होती त्यांनी महाराष्ट्रात चालताना लावायचंच ठरवलं त्याला कुणी सांगितलं माहिती नाही एक दिवशी आपलं गबाव घ्यायचं आणि गुजरातला गेलं महाराष्ट्राची हवा व्हायचे महाराष्ट्रात चालताना काढल्यावर काही त्रास आहे पण सरसाच होत बघायचं नाही इतर राज्याचं तर बघायचं नाही बघायचं ते फक्त गुजरातच्या एक वर्ष त्यांची कंपनी एकवीस हजार नऊशे पस्तीस एवढी गुंतवणूक त्याच्यामध्ये होती तो खास गेला महाराष्ट्रात काही करायचं अज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे गुजरातचे नाही आहेत हे देशाचे आहेत ते देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देशाचा विचार केला नाही तर अशा लोकांच्या हातात सत्ता द्यायची का निकाल तुम्हाला लागेल आणि त्यासाठीच उद्याची वीस तारीख हे अत्यंत महत्वाची आणि या दिवशी लोकांनी मतदान केंद्र जाऊन तुझ्या दिवस माणूस त्याच्या लावा या आणि आम्ही तरुण फेरीच्या सत्ता द्यायची ठरवलं आज युगेंद्र यांची निवास या ठिकाणी गेली آن هم که من در یکشنبه بودم، پدرت را دیدم و در سر سرکه سرکه نمی‌دیدم. درسته، اون سرکه سیبی بوده، درسته. آن یک ولایت خاصی است که دو کالج سرکه کنده است. امروز یکشنبه، ویدیو فیزیک سر کنده است. 2000 چه سرکه کی؟ از داشتی سری دوباره युगेंद्र कराल आणि ते उत्तम त्या ठिकाणी म्हणून तुमच्या फर्षाची सवल करण्याची धमक आणि ताकद जसा हाताच आहे त्याला उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बारामतीचा प्रतिनिधी म्हणून भाषा हा निकाल असता काही लोक सांगतात की मी काय करू आता मी काय करू गल्चे। एकोणीसशे सदुसष्ट साली तुमच्या विजय झाल्याने मला आमदार केला वीस वर्ष मी आमदार मंत्री मुख्यमंत्री या फरक होतो नंतर मला सगळं लागेल नवी पिढी आली पाहिजे अजितदाशे त्यांनी बघितलं त्यांना संधी दिली एकदा दोनदा तीनदा उपमुख्यमंत्री बनवलं तुमचं काम करण्याचा अधिकार दिला त्यांनी काम केलं मालिका हातावर असं खुलं काय करायचं खुलं माझी फिरी माझ्यानंतर आजीची फिरी आणि त्यानंतरची नवी फिरी युगेंद्रची फिरी युगेंद्रच्या फिरीच्या हातावर अधिकार दिले बारामतीच समाज चालू करण्याचा इतर अर्थ करून सुधायन तरुण फिरीचे दिवस चालले नस हे काम करायला कुणी ना कुणीतरी असण्याची गरज आहे आणि जो विचारवंत आहे उच्च शिक्षित आहे स्वच्छ चालू करताय अशाच्या हातामध्ये या नेतृत्वाची जबाबदारी द्यायला हवी हे सुसे मी आणि आमच्या सगळ्या सहकारी विचारित केली मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो हे काम यांच्या हातामध्ये सोपं गेले काही महिने याच तालुक्यातलं राम नागाव त्यांनी फिरून लोकांशी संपर्क केला सुद्धा केला त्यांचा प्रयत्न आहे की प्रश्न समजून घ्यायचे काय करायची आवश्यकता याची माहिती घ्यायची एखाद्या गोष्टीचं आपलं ध्यान कमी असेल तर आपल्याला वैद्य असेल साधा असेल त्यासाठी सुसंवाद साधण माहिती घेणं ज्ञान संपादन करणं या पद्धतीने काम करण्याची त्यांची पद्धत ही बारावतीच्या दृष्टीने उपयुक्त होईल आणि म्हणून बारा वर्षीचा नाव नक्कीच हा देशामध्ये हा देशाचा काला कौशल कुठे ना बारा वर्षीचं नाव काढलं की ते नाव घेतात कोणाचं नाव घेतात Jeszcze czeka na konferencji tej. A że Hir Fedet, to jest cały czas w tej. Hir Fedet, to jest cały czas w tej. To ja saci, to jest w tej chwili, dana sama, dana wysyła, तुला सगळ्यांच्या समोर मला आग्रह तुम्हाला ठरला नाही की मसाचा विक्रम करा माझ्या मतांनी त्याला विजयी करा मी तुम्हाला शब्द देतो की बारामतीचा सेना बदलाच्यासाठी आम्ही लोकांनी गेले पाच पन्नास वर्ष काम केलं त्याहीपेक्षा अधिक जोडून काम करण्याची हिंमत कष्ट करण्याची तयारी युग्यांजवळ आहे त्याला विजयी करा 这也是正常，说，人人都想个生活。